तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल. मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो.
अरे हाँ भाई हाँ.
हो, नाही केलं असेल तर लगेच करून घ्या. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओ जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो करून टाका. विशेष
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओच्या काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण जे की मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. तर आता काय करायचं, सर्वात आधी अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. सर्वात आधी आता काय करायचं आहे आपल्याला, शेकी इफेक्टला ओपन करायचं, कारण व्हिडिओ खूप अलग बनवलेला आहे एकदम नादखुळा पद्धतीत आपण. तर सर्व काय जे एडिट करायचं काय आहे ते टॉप लेवलमध्ये मी सांगेल, फक्त तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि कुठंही न स्किप करता बघायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं, शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर एकदम शेवटला एक ग्रुप दिसून जाईल, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तिथून तुम्हाला 3 ग्रुप दिसतील, तिथून तिन्ही पण ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं, एकदम वरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे ग्रुप 3वरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जे काही फोटो आहे ते इथून डिलीट करून घेऊ शकता किंवा याच्यावरती दुसरा फोटो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. समजा मी अशा प्रकारे दुसरा फोटो ॲड करून तुम्हाला दाखवत आहे, अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. एकदम नाद खुळा हो, विषय टॉपचाच आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम बघू शकता, एकदम खालचा जे काय फोटो आपला चेंज झालेला आहे. अशा प्रकारे जे काय तिन्हीला तिन्ही पण ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. तर मी इथून दुसरा पण एक ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवील, काही विषय नाही, ना तो खुला आहे. फक्त व्हिडिओला कुठं नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे, म्हणजे सगळं काय आहे ते एकदम प्रॉपरपणानं तुम्हाला समजून जाईल. तर एकदम खालचा पण ग्रुप राहिला ते पण एडिट करून तुम्हाला मी दाखवील, काही विषय नाही हो.
तर बघू शकता अशा प्रकारे जे काय खालचा आपण ग्रुप एडिट करून बरोबर याला आपण अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता एकदम आता नाथ खुळा पद्धतीने एकदम ग्रुप आपला एडिट झालेला आहे. तर त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, त्या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. तर आता इथून काहीच विषय करायचा नाही. तर आता इथून बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तिथून ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे, समजा जे काय आपण ग्रुप एडिट केला आहे तेच फोटो आपल्याला इथून डबल ॲड करायचा आहे. वर 3 लाईनवर क्लिक करून इथून फुल कॉम्प्रेशन एरिया करू शकता. पण आता फुल कॉम्प्रेशन एरिया करू नका, मी सांगत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर त्यानंतर काय करायचं आहे, फोटो ॲड करून शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर बरोबर 1.20च्या बीटला यायचं आहे. इथून अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे. तर आता इथून कट मारल्यानंतर आता काय करायचं आहे, इथून बरोबर आपण 5 मोपून मारायचे आहेत कट. तर बघू शकता इथून आपण आलेला आहे 1.20च्या बीटला. तर आता त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, 2 भागी हा फोटो कट करायचा आहे, डबल त्याच्या पुढच्या जायचं आहे, तरी एक झालेला आहे. तर हा 2 आणि हा 3 आणि हा 4 आणि हा 5. तर आता 5 झाले आहेत. आता 5 जे काय फोटो आहे ते इथून डिलीट करायचं आहे. आता इथून डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फुल जे काय आपण आता कॉपी केलेला ग्रुप आहे ते याचा पेस्ट करायचा आहे आणि जे काय पुढचा फोटो आहे त्याच्या खालती अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. तर सॉरी भावाने, फोटो आपला फुल कापी एरियावरती करायचा राहिलेला होता. तर अशा प्रकारे आपण हे पण तिन्हीला तिन्ही पण फोटो आपण हे पण चारही फोटो फुल ऑप्शन एरिया करू. म्हणजे कसं आहे, टॉप लेवलमध्ये तुम्हाला हो व्हिडिओ करून मी दाखवीत असतो. फक्त व्हिडिओला न स्किप करता बघितलं तर तुम्हाला एकदम टॉप लेवलमध्ये समजून जाणार आहे. तर अशा प्रकारे बघू शकता झालेलं आहे आपलं. तर आता इथून काय करायचं, डबल 5 फोटो आपण मोपून कट मारायचे आहेत. 1 आणि हा 2 आणि हा 3 आणि हा 4 आणि हा 5. आता जे काही इथला 5वा आहे ते इथून डिलीट करायचं आहे. जे काय आपण ग्रुप कॉपी केला होता ते इथं आणून पेस्ट करायचं आहे. जे काय पुढच्या पार्ट बीटला जाऊन एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट करायचं आहे आणि जे काय फोटो आहे त्या फोटोच्या खाली घेऊन यायचं आहे. त्यानंतर इथून डबल आपला मोबाईल आहे ते 1 2 हा 3 आणि हा 4 आणि हा 5. तर 5 झाल्यानंतर हे डबल एक फोटो यातला 5वा डिलीट करायचा आहे. 5वा फोटो डिलीट करून जे काही ग्रुप आहे आपला ते काही इथून पेस्ट करायचं आहे आणि जे काही एक्स्ट्रा पार्ट होत आहे इथून कट करायचं आहे. इथून डबल आता मोबाईल आहे 1 2 हे 3 आणि हा 4 आणि हा 1 5. तर अशा प्रकारे तुम्ही आता हे पण डिलीट करून घ्यायचं आहे 5वा. आणि इथून जे काय आहे ते आपला ग्रुप कॉपी केला होता ते कॉपी केलेला ग्रुप इथं पेस्ट करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कट मारून घ्यायचा आहे. तर इथून डबल अशा प्रकारे तुम्ही कट मारून बरोबर फोटो आपलं जे काय आहे तुम्हाला सांगितलं आहे मी तशाप्रमाणे शेवटपर्यंत करत जायचं आहे. तर आता हे जसं मी सांगितलं तशाप्रमाणे तुम्ही शेवटपर्यंत करल्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर असं डबल आपल्याला शेकी पडला आता ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर जे काय आता तिसऱ्या फोटो दुसऱ्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, बरोबर आपण 1.20च्या बीटला यायचं आहे. इथून काय करायचं, 3 फोटो लागून बरोबर हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा पहिला फोटो झालेला आहे आणि हा जे काही दुसरा फोटो झालेला आहे आपला इथं बघू शकता टॉप लेवलमध्ये दुसरा पण झालेला आहे. अशा प्रकारे तिसरा पण फोटो आपला झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक फोटो आणि एक काय ग्रुप येईल ते सोडून द्यायचं आहे दोन्ही पण, आणि इथून डबल 3 फोटो लागून डबल हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय आता ग्रुप आहे त्याच्या पुढच्या जे 3 फोटो आहेत त्याला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, याचा एक आता ग्रुप येईल, हे ग्रुप सोडून द्यायचा आहे आणि जे काय याच्या पुढचे 3 फोटो आहेत ते 3 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. एक फोटो राहील शेवटचा तिथे राहू देत राहायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. तर आता एवढं स्टेप तुम्हाला समजलीच असेल. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ग्रुपच्या पुढचे 3 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एक जे फोटो सोडून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत करत जायचं आहे बाबा. हे शेवटपर्यंत तुम्ही केल्यानंतर काय करायचं आहे तो तुम्हाला मी सांगतो. सर्व एडिट करून दाखवत होतो भावांनो, कारण टाईम लय लागेल, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे, फक्त समजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता तुम्ही हा पण इफेक्ट हे ग्रुप झाल्यानंतर 3 फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि इथं एक फोटो सुटेल आणि हे फोटो सोडून द्यायचा आहे. डबल इथला ग्रुप धरायचा आहे, इथून डबल 3 फोटोला द्यायचा आहे आणि एक फोटो सोडून द्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता इथून तिसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. तर तिसऱ्या फोटोचा इफेक्ट मी इथून कॉपी करून घेत आहे. तशा प्रकारे तुम्ही पण कॉपी करून घ्यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला बघू शकता अशा प्रकारे काय करायचं आहे, 2.16च्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपण बीट पेस्ट करायचा आहे. म्हणजे जे काय ग्रुप आहे त्या ग्रुपच्या जे काय अलीकडला फोटो आहे ते त्याला आपण हाय इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता समजा हा ग्रुप झाला, त्याच्या जे काय मागचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता डबल पुढचा ग्रुपला जायचं आहे, कुठं इथेच आहे बघू शकता, आणि जे काही याच्या मागचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता हे पण विषय तुम्हाला समजलाच असेल. हे ग्रुप झाला आणि जे काही याचा मागचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून झालेला आहे. तर अशा प्रकारे हा पण तुम्ही शेवटपर्यंत करून घ्यायचा आहे. तर मी इतकंपर्यंत केलेलं आहे तुम्हाला समजवण्यासाठी, तुम्ही शेवटपर्यंत हा तुम्ही स्टेप बाय स्टेप चांगला आहे तशा प्रकारे तुम्ही सर्व हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काही आता इथून बघू शकता, ती चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करायचं आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे.
तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे जिथे आपले ग्रुप आहे त्या ग्रुपला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता इथे ग्रुप आहे आपला, या ग्रुपला एक पेस्ट करायचं आहे. आणि काय करायचं आहे, डबल पुढे जायचं आहे. बघू शकता इथे ग्रुप आहे, त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आता जिथे जिथे आपले 5 फोटो संपल्या, 4 फोटो संपल्यानंतर एक ग्रुप येईल, त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. हो हो, टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे बघू शकता मी पेस्ट करून घेतलेला आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. इथं पुढचा पार्ट राहिलेला आहे मी सांगायचा, तुम्ही करून घ्यायचा आहे मी जसं सांगलं तशा प्रकारे. आता काय करायचं आहे, शेकी बीटला ओपन करायचं आहे आणि जे काय वरती लेअर आहे ते लेअरवरती क्लिक करायचं, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. आणि जे काय आता लेअर आपण पेस्ट केलेली आहे ते शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम टॉप लेवल, हो टॉप लेवलचा विषय आहे, तर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता काय करायचं, आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वरी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आजचा जे काही व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला चालू झालेला आहे, ते बघू शकता तुम्ही. तर मग भेटूया एखाद्या पुढच्या एकदम खतरनाक आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जे काही आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.